2024 मध्ये बॉलिवूडमध्ये अनेक सिनेमा आले. या सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर देखील खूप चांगली कामगिरी केली. या चित्रपटांसोबत चित्रपटातील कलाकार देखील तितकेच लोकप्रिय झाले. चित्रपटातील त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. 2024 मध्ये असे काही कलाकार आहेत ज्यांच्या करिअरला एक वेगळंच वळण मिळालं. त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करून सगळ्यांची वाहवा मिळवली. आता आपण जाणून घेणार आहोत की 2024 मध्ये असे कोणते कलाकार आहेत जे चर्चेत राहिले आहेत. विक्रांत मेसी. विक्रांत मेसीचा 12th fail हा चित्रपट 2023च्या अखेरीस रिलीज झाला, परंतु 2024 मध्ये या चित्रपटानं प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. चित्रपटगृहामध्ये देखील हा चित्रपट खूप गाजला. त्यानंतर OTT प्लॅटफॉर्मवर देखील या चित्रपटानं चांगलीच वाहवा मिळवली. या चित्रपटातील विक्रांत मेसीचे पात्र सगळ्यांना खूप आवडले. हा चित्रपट IAS Manoj Kumar Sharma यांच्या जीवनावर आधारित आहे. विक्रांत मेसी याने मनोज कुमार शर्मा यांचे पात्र निभावलं होतं. चित्रपटात त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास मांडला. त्यामुळे विक्रांत मेसी 2024 मध्ये खूप जास्त लोकप्रिय झाला. tripti dimari. 2023 मध्ये tripti dimari हिच्या ॲनिमल चित्रपटातील तिच्या भूमिकेनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. या चित्रपटातील तिच्या भूमिकेनंतर तिला नॅशनल क्रश असं संबोधलं जाऊ लागलं. या चित्रपटानंतर तिच्या समोर अनेक प्रोजेक्टच्या रांगा लागलेल्या आहेत. 2024 मध्ये तिने बॅड न्यूज या चित्रपटात विकी कौशल सोबत काम केलं. या चित्रपटातील तिचा अभिनय देखील चांगलाच गाजला. त्यानंतर बॉलिवूडमधील सर्वात जास्त बहुप्रतीक्षित असणाऱ्या भूल भुलैया 3 या चित्रपटात देखील तिनं काम केलं. या चित्रपटानंतर आता tripti dimari ही बॉलिवूडमधील एक मोस्ट डिमांडेड अभिनेत्री झाली आहे. allu arjun. दाक्षिणात्य अभिनेता allu arjun यांचे खूप जास्त चाहते आहेत. त्यांनी सुरुवातीपासूनच त्याच्या अभिनयानं सगळ्यांना वेड लावलेला आहे. परंतु PUSHPA 2 हा 2024 मधील त्याचा सगळ्यात मोठा प्रतीक्षित चित्रपट होता. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर पहिल्याच दिवशी मजल मारली. चित्रपटातील त्याचा अभिनय पाहून अगदी सगळ्यांच्याच बत्त्या गुल झालेल्या आहेत. चित्रपटात त्याचे डायलॉग, त्याची ॲक्शन याचप्रमाणे त्याचा अभिनय सगळ्यांना खूप आवडलाय. त्यामुळं allu arjun 2024 मधील सगळ्यात मोठा अभिनेता मानला जातो. kriti senon. राष्ट्रीय पुरस्कार विजेती kriti senon हिनं अनेक प्रकारचे चित्रपट केले, परंतु 2024 मध्ये आलेला तेरी बातों में ऐसा उलझा जिया या चित्रपटातील तिचं पात्र कौतुकास्पद आहे. या चित्रपटातील एका रोबोटची भूमिका तिनं निभावली होती. चित्रपटातील तिचे डायलॉग त्याचप्रमाणे तिचा अभिनय चांगलाच भाव खाऊन गेला. त्यामुळे तिच्या चाहत्यांना देखील तिचा हा अभिनय खूप आवडला आणि त्यामुळेच kriti senon 2024 मध्ये चांगलीच चर्चेत राहिली. dipika padukone. दीपिका पादुकोणने 2024 मध्ये kalki 2898 AD या चित्रपटात एक पौराणिक भूमिका निभावली. या चित्रपटात तिनं अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम केलं. हा चित्रपट पौराणिक काळातील असल्यानं तिचे डायलॉग हे खूपच जास्त प्रसिद्ध झाले. त्यामुळे तिचा अभिनय सगळ्यांना आवडला. या चित्रपटानंतर तिने सिंघम अगेनमध्ये देखील लेडी सिंघमचं काम केलं आहे. या दोन्ही चित्रपटातील तिच्या भूमिका अत्यंत वेगळ्या होत्या, तरी देखील तिने या दोन्ही भूमिका खूप चांगल्या पद्धतीनं हाताळल्या आहेत.